एकेकाळी आपल्या गल्लीबोळातला किंग असलेला तो फटफटी आवाज आठवतोय का? त्यामागे काळपट धूर सोडत अख्ख्या गावाला कवेत घेणारी आपली लाडकी बजाजची टमटम. हे त्या काळचं नुसतं वाहन नव्हतं बरं का, तर चालतं बोलतं सोशल मीडिया होतं. 10 जणांची पासिंग असलेल्या या गाडीत 20 जण असे काय ऍडजस्ट व्हायचे की त्या टमटमला बघून इस्रोचे सायंटिस्ट पण कोड्यात पडायचे. एखाद्याच्या लग्नाची वरात असो, शाळेची पोरं असो, नाहीतर बाजारला निघालेली म्हातारी माणसं, टमटम म्हणजे प्रत्येकाच्या हक्काचा रथ. त्या रंगात उडालेली सीट, आईच्या नानाच्या पुण्याईनं पावन झालेली ती गाडी आणि ड्रायव्हरच्या शेजारी बसून गिअर बदलतानाचा तो थरार, त्यात हॉर्न ओके प्लीजचं ते गावरान कल्चर. मग हीच टमटम अचानक दिसायची बंद का झाली? काय टमटमचा इतिहास, तिचं इंजिन कसं होतं, त्यातून रोजगार निर्मिती कशी व्हायची, यावरच आज आपण नॉस्टॅल्जिक चर्चा करणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. बजाजची टमटम म्हणजे टेक्निकली भाषेत bajaj re किंवा थ्री व्हीलरचा मोठा अवतार. याची निर्मिती झाली ती मुळात मध्यमवर्गीय गावाकडच्या भागातली गरज ओळखून. 60-70च्या दशकात जेव्हा दळणवळणाची साधनं कमी होती तेव्हा बजाजने इटालियन पियाजिओच्या मदतीनं भारतात रिक्षा आणली. पण ती गाडी फक्त शहरापुरती मर्यादित होती. त्यानंतर लोकांच्या सोयीसाठी त्यांना गावाकडच्या भागात कच्च्या रस्त्यांवर धावणारी, जास्त वजन पेलणारी आणि स्वस्त अशी गाडी हवी होती. त्यातूनच डिझेल इंजिनच्या टमटमचा जन्म झाला. हे इंजिन एवढं रांगडं होतं की तुम्ही त्याला रॉकेलवर चालवा किंवा डिझेलवर, ती कधीही तक्रार करायची नाही. त्याच्या इंजिनच्या फटफट आवाजामुळेच लोकांनी याला लाडाने टमटम म्हणायला सुरुवात केली. याच टमटमने महाराष्ट्राच्या गावाकडच्या अर्थव्यवस्थेत क्रांती घडवून आणली. एखाद्या बेरोजगार पोरानं बँकेतून कर्ज काढून टमटम घेतली की त्याच्या घराची चूल पेटली जायची. केवळ ड्रायव्हरच नाही तर टायर पंक्चर काढणारे, ऑइल बदलणारे, फॅब्रिकेशन करणारे आणि सुट्टे भाग विकणारे अशा हजारो हातांना या एका गाडीनं रोजगार दिला. त्यातल्या त्या शेअरिंग टमटममुळे सामान्य माणसाला अवघ्या 2-5 रुपयात गाव ते तालुक्याचं अंतर कापता येऊ लागलं. ही गाडी परवडण्याचं मुख्य कारण म्हणजे तिचं डिझेलचं मायलेज आणि लो मेंटेनन्स. ST बस जिथं पोहोचू शकत नव्हती तिथं टमटमचा धूर पोहोचायचा. त्या काही खऱ्या अर्थाने ही गाडी गरिबांची मर्सिडीज बनली होती. त्याचबरोबर माणसांची खरी आठवण म्हणजे गावाकडचं निम्म बेराड ह्या गावातून दुसऱ्या गावात वाऱ्यासारखं जायचं. पोरं टमटमच्या प्रेमापोटी शाळेत जायला लागली. गाडीत हिंडायला मिळतंय, मोठ्यानं गाणी ऐकायला, त्यात लोकांकडून पैसे मिळतात म्हणल्यावर तरुण पोरं gaon to taluka फेऱ्या मारायला लागली. थोडक्यात काय तर दळणवळण वाढलं आणि बिनपगारी पोरं पण कमवायला लागली. आणि हीच टमटम अचानक गायब कुठं झाली? त्याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे सरकारनं गाडीभोवती घातलेले निर्णय.
खरं तर मंडळी, टमटम दिसेनाशी होण्यामागं राजकारण आणि धोरणात्मक निर्णय कारणीभूत ठरले. या शहरांमधलं वाढतं प्रदूषण रोखण्यासाठी सरकारनं कडक पावलं उचलायला सुरुवात केली. जुन्या डिझेल गाड्यांमधून बाहेर पडणारा तो काळा धूर पर्यावरणासाठी घातक ठरायला लागलेला. भारत स्टेटचे नवे नियम आले आणि टमटमचे जुनं इंजिन त्या नियमात बसू शकलं नाही. त्यामुळे शहरातून टमटमवर बंदी आली. दुसरा विषय असा की प्रवाशांच्या सुरक्षेचा मुद्दा ऐरणीवर आला. टमटममध्ये 12 ते 15 जण जास्त भरली जायची, त्यामुळं अपघाताचा धोका वाढला होता. त्यानंतर हळूहळू टाटा मॅजिक सारखी चारचाकी वाहनं बाजारात आली, जी अधिक सुरक्षित आणि आरामदायी होती. त्यात सरकारनं परमिटचे नियम कडक काढले होते, म्हणून लोकांनी दुसऱ्या गाड्या घ्यायला पसंती केली आणि नानाची पुण्य असलेली टमटम अचानक म्हातारीच्या केसासारखी आपल्यातून गायब झाली. परंतु त्या काही लोकांना हे समजलं होतं की टमटम मधून पैसा जबरदस्त काढता येतोय. या टमटमच्या मार्गाने पैसे कमवण्याची ही साखळी टमटमच्या खरेदीपासूनच सुरू व्हायची. गाडी नवीन घेतली की तिला बॉडी बांधण्यासाठी फॅब्रिकेशनच्या दुकानात नेलं जायचं. तिथं लोखंडी अँगल बसवायचा, वरचं छत तयार करायचं आणि प्रवाशांना बसण्यासाठी लांबच लांब बाकडी तयार करायची. गाडीत मोठमोठे साऊंड लावायचे. याच पद्धतीनं यातून शेकडो वेल्डर आणि कारागिरांना काम मिळायला लागलं. त्यानंतर गाडीला जबराट रंग देणारे पेंटर आले आणि त्यावर रंगरंगोटी करणारे रेडियम आर्टिस्ट सुद्धा आले. तुम्हाला आठवत असेल की मंडळी, टमटमच्या चालवण्यानं कित्येकांच्या जलने वालो की दुआ म्हणत स्वप्नांची घरं बांधली गेली. त्यानंतर मंडळी, टमटमच्या या गाडीच्या इंजिनमध्ये लय मोठी गंमत होती. सुरुवातीच्या काळात या गाड्यांमध्ये single cylinder air cooled diesel engine असायचं. हे इंजिन रंगाने काळं आणि दिसायला एखाद्या मोठ्या जनरेटर सारखं वाटायचं. यात सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे काय, तर याचं कंप्रेशन इग्निशन होतं, म्हणजे ज्यामुळं हे इंजिन डिझेलच्या एका एका थेंबाचा पुरेपूर वापर करायचं. या इंजिनची रचना एवढी साधी होती की गावाकडचा कोणताही मेकॅनिक अगदी साध्या पाना पकडच्या जोरावर ते उघडून पुन्हा बसू शकायचा. हे इंजिन थंड करायला रेडिएटर किंवा पाण्याचा वापर करायला गरज नसायची, कारण इंजिनच्या बाजूला बसवलेला एक मोठा फॅन हवा खेचून सिलेंडरला थंड ठेवायचा. म्हणूनच याला एअर कूल्ड इंजिन म्हटलं जायचं. खरी गोष्ट म्हणजे इंजिनची खरी ताकद टॉर्क मध्ये होती. टमटम मध्ये 12-15 माणसं बसलेली असतानाही ती गाडी चढावर ज्या ताकदीने ओढली जायची ते पाहून आजच्या आधुनिक गाड्या ही लाजेनं मान खाली घालतील. टमटमचा तो धडधड धडधड आवाज म्हणजे त्या गाडीचं हृदय धडधडल्यासारखं वाटायचं. जेव्हा ड्रायव्हर गाडी सुरू करण्यासाठी तो लोखंडी हँडल जोरात फिरवायचा, तेव्हा सिलेंडरमध्ये जो दाब निर्माण व्हायचा त्यातून ते इंजिन जिवंत व्हायचं. ह्या सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे टमटमने गावाकडच्या भागातील महिलांना आणि विद्यार्थ्यांना घराबाहेर पडण्याची हिंमत दिली. कमी पैशात प्रवास सोयीचा झाल्यानं अनेक महिला शहरात जाऊन छोटी मोठी कामं करू लागल्या, ज्यामुळं त्यांच्या कुटुंबाचं उत्पन्न वाढलं. पावसाळा असो वा कडक ऊन, टमटम खंबीरपणे उभी असायची. या गाडीमुळे टायर पंक्चर काढणाऱ्या दुकानांपासून ते गाडी धुणाऱ्या पोरांपर्यंत प्रत्येक टप्प्यावर पैसा खेळता राहिला. आज जरी मोठ्या गाड्या आल्या असल्या तरी त्या काही टमटमनं दिलेला हा रोजगार आजही कित्येक घरांचा पाया मानला जातोय. एका साध्या तीन चाकी गाडीनं महाराष्ट्राच्या खेड्यापाड्यात अर्थव्यवस्थेचं जे जाळं विणलं ते खरोखरच कौतुकास्पद आहे.
पण सरकारनं आज या गाड्या भंगारात काढायला लावल्यात. आज टमटम शहरातून सगळीकडूनच गायब झाली असली तरी दुर्गम भागात वाड्या वस्त्यांवर आजही ती एखाद्या विश्वासू मित्रासारखी धावतीये. राजकीय स्तरावर जेव्हा पर्यावरण विरुद्ध रोजगार असा संघर्ष झाला तेव्हा पर्यावरणाचा विजय झाला आणि टमटम मात्र मागे पडली. आताच्या काळात इलेक्ट्रिक रिक्षा आणि सीएनजी गाड्यांनी तिची जागा घेतली खरी, पण टमटमच्या त्या आवाजात जे गावरान लय होती ना, त्याच्या सायलेंट गाड्यांमध्ये कुठेच सापडायला होत नाही. एका नॉस्टॅल्जिक युगाचा तो अगदी डॅशिंग अंत होता, जो आजही आपल्या सगळ्यांचा काळा पिवळा असणारा डाण्या वाघ अनेकांच्या स्मरणात जिवंत आहे. या टमटम गाडीसोबत तुमच्या आणखी काय आठवणी आहेत? तुम्ही देखील गाव टू तालुका टपावर बसून कधी प्रवास केलाय का? सगळ्यांबद्दल, तुमच्या आठवणींबद्दल आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आमच्या Vishaych Bhariच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.